मराठा शिल्लक नाही आता याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये सगळे कुणबी आहे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणा संदर्भातील किरेटिव्ह पिटिशन सुद्धा सर्वोच्च न्यायालय ऐकणार आहे त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागला तर ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं वाटतं का मला असं वाटतं आता बाकीच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता दिसत नाही याचं कारण असं आहे की सगळेच मराठा समाजाचे लोक जे आहेत हे कुणबी सर्टिफिकेट घेत आहेत आणि मध्ये येतात त्याच्यामुळे आता मराठा हा महाराष्ट्रामध्ये शिल्लकच राहणार नाही सगळे कुणवीस होणार आहे म्हणजे बाकीच्या उपायाची काही गरज आहे असं मला काय वाटत नाही तुम्हाला आता उत्तर दिलं ना तुम्हाला मी क्युरेटिव्ह पिटिशन करा आणखी नवीन काय बिल आणा अरे पण सगळेच्या सगळेच मराठा जर जर कुणबी म्हणून जर येत आहेत ओबीसी मध्ये तर बाकी बाहेर कोण राहणार आहे आता मग चे पण खरं चाललेलं आहे ना आता हे आयोगाचे सुद्धा सगळे लोक राजीनामे देत आहेत आता ओबीसीचा आयोग राहिला नाही आता हा मराठा आयोग झालेला आहे त्याचं त्या रोजचं काम आहे त्याच्याशिवाय त्याचं भाषण कोण ऐकणार नाही जे ते फक्त ओबीसी मध्ये फूट पाडण्यासाठी आज गेली कित्येक वर्ष प्रयत्न करत टिकतील का आता ज्या प्रमाणे दादागिरीनं जे आहे कुणबी सर्टिफिकेट लावतायत खोटी सर्टिफिकेट घेतात तसंच पुढे सुद्धा होणार आहे पुढे सुद्धा जे आहे जात पडतात हेच होणार आहे कोण फोन करणार कोण दादागिरी करणार आणि जात पडता विश्वासित होणार आहे ते त्यांना विचारा ना मला काय माहित मला काही कल्पना नाही त्यांना विचारून घ्या पण तुम्हाला वाटत नाही का ज्या पद्धतीने मराठा या विषयावर एक दिवस सभागृहात चर्चा होणार आहे तशी ओबीसी साठी पण दिवस माहिती काय करायचं आता चर्चा घेऊन अहो सगळेच तर मराठा ओबीसी मध्ये आता येऊ घातलेले आहेत आणि सगळेच सर्टिफिकेट घेत आणि त्याच्यासाठी सगळ्या बाजूने प्रयत्न सुरू आहेत नाही मूर्ती शिंदे गावागावात फिरतायत आणि सांगतात असं करा तसं करा हे द्या ते द्या आता बाकीच्याची गरज का झालं सगळं आता सगळेच ऑफिस झाले मराठा शिल्लक नाही आता याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये सगळे कुणबी अभ्यास केलेला आहे त्याप्रमाणे अ ब कळत सुद्धा आपण ब्रॅकेट दिलेले आहेत वेगळा आरक्षण दिलेलं आहे समाजाला वेगळा आरक्षण दिलेलं आहे धनगर समाजाचं त्याच्यामध्ये आहे वंजारी समाजाचं आहे ते सगळं आहेत ते पवारसाहेबांच्या वेळेला त्याच वेळेला केलेलं आहे हे त्यांनी अगोदर अभ्यास करावा आणि ओबीसी मध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये ओबीसी नेते असताना देखील तुम्हाला तो जरांगे पाटील हेवी काय जरांगे पाटील पण आता ना, ना की त्याला कुणीतरी उंचीवर घेऊन जात आहे काय आणि त्याच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतायत हाच त्याच्या पा हेच कारण आहे त्याच्या पाठीमागे कोणावर हेवी वगैरे काय नाही कोणाच्या